Welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि ह्या दोन बॅगा बघून तुम्ही विचार करसाल की ही बाई आता कुठे चालली बॅगा घेऊन, कुठे बाहेर फिरायला जायचा प्रोग्राम आहे वाटतं तीन चार दिवसासाठी, असं तुम्ही विचार करत असाल. अरे बापरे, साड्याच साड्या. आता ह्या साड्या बघा, ह्या बॅगेतून ह्या बॅगेत ट्रान्सफर करायच्यात मला. ही माझ्या साखरपुड्याची साडी आहे, जी मी साखरपुड्यात घातलीच नव्हती. बायका आणि बायकांच्या साड्या प्रेम संपत नाही कधी. भरपूर साड्या आहेत, काही साड्या तर ब्लाऊज शिवायचे पण राहिले. बॅग ही पण साड्यांनी भरून रिकामी झाली, भरून मोकळी झाली, जे पण आहे ते झाली. हिला परत आपल्या जागी ठेवून मोकळी झाली. ह्या पण साड्याच आहेत, बापरे किती साड्या आहेत. ही झाली खाली. चलो आता हिला थोडंसं साफ करूया. आपली बॅग साफ करून झाली, आता तिला बाहेर नेण्यासाठी ती योग्य झाली. बॅग उठाओ और चलो. नवरा म्हणतोय कुठं चालली बॅग घेऊन. त्याचे पप्पा विचारतात ही बॅग घेऊन कुठं चालली. चालले, कंटाळा आलाय त्यांचा. चार दिवस जाते फिरून येते, तोपर्यंत तुमची पोरगी आणि तुम्ही एन्जॉय करा इथं. बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक है.
लाए हो?
भाई झगड़ा कर रही है, बता रही है, पूछ रही है, क्या कर रही है.
ये बैग आप लाए हो? पहले बताओ तो सही मेरे को,
मैं ही लाई हूँ
कहाँ से लाए हो?
घर से, और किधर से लाऊंगी.
ये घर पे घर का सामान रखने की जगह है।
देख मेरे हस्बैंड ने बोला एक काम कर, आज से तेरा बैग और तेरा सारा सामान लेके तू जिधर काम करती उधर ही शिफ्ट हो जाना.
तो सर से पूछा आपने यहाँ पे शिफ्ट होने से पहले एक भी बार?
मतलब
क्या घर ले जाने के लिए लाई?
हाँ
किससे छीन के लाई है?
बस वही बाकी रह गया, किससे छीनने का ही बाकी रह गया.
ये नया तो नहीं है, ये सेकंड हैंड है।
नया नहीं है वो तो मुझे भी पता, सेकंड हैंड नहीं है पागल,
तो क्या है, किसका है?
वो मेरा बैग है.
तो आप यहाँ क्यों लाई फिर इसको? किसी के यहाँ दे रखी थी क्या?
बस ऐसे नहीं, सच में मेरे हस्बैंड ने बोला उधर ही जाना और उधर ही रहना.
तो बिना कपड़ों के बैग में बैठोगी?
तो उसमें कपड़े हैं बैग में.
खाली है बैग, दिखाना खोलूं तो फिर
नहीं नहीं रहने दो, मेरी बैग ऐसे ही रहने दे.
मेरा प्यारा बैग.
तेरे ड्रेस को मॅच हो गया?
नहीं हुआ, मेरा रेड है, मेरा ये मैरून है.
नहीं हुआ. हाँ.
मेरे नेल पेंट को मैच हुआ.
अच्छा, तेरे इसके मेल हिच्या नेल पेंटला मॅच झाली ही बॅग. आता काय करायचं? पण ऑफिसमध्ये लोक येईल तेवढे सगळे विचारतील ही बॅग का आणली, कशाला आणली. त्या सगळ्यांना माझं एकच उत्तर आहे, नवरा बोलला तिकडे जाऊन राहा ऑफिसमध्ये, घरी येऊच नको. सौ रुपये लेना है मुझे.
बॅगबद्दल दोन शब्द बोल मंदार, लवकर चल.
अच्छा हाँ, आज हम लोग ऑटो से आई.
हाँ.
डेढ़ सौ रुपये देगा.
दो रुपये दो.
हा.
मला वाटतंय डेढ़ सौ रुपये देगा देखा.
हाँ, डेढ़ सौ रुपये देगा. तो थोड़ा धोना पड़ेगा, मैं धो दूंगा घर जाके, फिर ये दूसरी बार कहीं ले जाने लायक नहीं रहेगा.
पर देना है, देना है, देना है. पर दे दे दो.
वाटतंय ना ती बॅग खेचायला राणीला बोलवायला लागणार.
दो पहले जीपे की कैश?
कॅश.
क्यों, तुम्हारी सोना नहीं है क्या? ये क्या
तिला कशाला देतो मोबाईल पैसे?
फोन है क्या?
तो व्लॉग तक नहीं करता था, बेच के आओ उसको.
नाही, परत परत परत.
बेचने के लिए तो सबसे आगे हूँ मैं. बेच तो मैं तुम्हें भी दूँ, तुम्हें बेच दूंगी.
कहीं सोनू को मत भेज दे, कहीं सोनू को मत भेज दे.
सोनू को क्यों बेचूंगी, तुम्हें बेच दूंगी.
आमचा थ्री टन एक्सपर्ट टेक्निशियन आज चष्मा लावलाय.
चष्मा लगा के, चष्मा लगा के काम करते करते आंखें खा आंखें गई काम से, नहीं सुनेगा.
चंदन. हा आमचा मंदार, ज्याच्यासाठी मी आणली ही बॅग एवढी रिक्षामध्ये टाकून ऐंशी रुपये खर्च करून. तो चाललाय, कुठं चालला? दुबईला,
वृंदावन.
वृंदावनला चाललाय. चष्मा घालून चाललाय वृंदावनला मंदार आमचा. चष्म्यातून दिसतंय का?
हो, राणी मस्त दिसते.
ही मी आहे.
ही ती आहे, तिचं नाव राणी आहे.
हम्म, ती स्पष्ट दिसते. तिचं नाव राणी आहे, ती स्पष्ट दिसते.
मला माहित आहे की माझं नाव राणी आहे.
वृंदावनला मंदार किती दिवस चाललाय खरं सांग?
हम्म. काय बोला?
किती दिवस चालला खरं सांग?
दहा दिवस वृंदावनला, दहा दिवस म्हणजे अं, वृंदावनला चार दिवस, बनारसला चार दिवस, काशीला चार दिवस. काशीला हा दोन दिवस.
दो दिवस.
वृंदावनला काय चाललं स्पेशल काय मध्येच वृंदावनला?
असंच झालं, जायचं होतं एकदा.
कुछ पता ही नहीं है
राणी बोलली मला जायला.
क्या होता है वृंदावन में?
इसको, पता ही नहीं है वृंदावन में क्या क्या है, बस घूमने जाना है.
वृंदावन में पता है, वृंदावन में प्रेम मंदिर है.
हाँ, क्या क्या है? प्रेम मंदिर वृंदावन में नहीं है, मथुरा में है.
मथुरा में मैं अच्छा.
हाँ, इसको इतना नहीं पता और ये मथुरा घूमने जा रहे हैं.
अरे मैं इसलिए तुझे बोल रहा हूँ चल इस साथ में.
कहाँ कहाँ से आते हैं ऐसे लोग, हे भगवान,
इधर से
कुठून कुठून येतात ही लोक?
जिनको इतना नहीं पता मथुरा जा रहे हैं, प्रेम मंदिर कहाँ है.
मैं गया नहीं ना, इसलिए मुझे पता नहीं.
तो जा रहे हो तो सब कुछ सर्च करके जाने का ना,
आमचा मंदार साधा भोळा आहे.
मैं उधर जाके सर्च करूंगा. अरे हाँ किधर है किधर.
उधर जाके सर्च करने का फायदा क्या है?
उधर तो घूम ही लोगे. कहीं गलत डायरेक्शन में चले गए तो प्रेम मंदिर की जगह.
तुझे तुझे फोन
भाई, हे दोघं झगडा करतायत बाबा जायच्या आधीच.
जब मथुरा जाना हो तो वृंदावन पहुंच जाएगा, जब वृंदावन जाना हो तो मथुरा पहुंच जाएगा.
चलेगा, आपण दोन्ही ठिकाणी जा- दोनों ठिकाणी दोन्ही ठिकाणी जायचंच आहे ना.
पता चला रात भर रोड पे ही घूमते रह गए. इतना भी तो सर्च करके, कम से कम होटल तो सर्च करके जाओ, लगेगा पूरे रात रोड पे घूमते रह जाओगे.
हॉटेल तुझे फोन कर लूंगा मैं.
मैं क्या होटल हूँ?
मोबाईल हम लोग स्विच ऑफ करके रख देंगे. तू रास्ता भटक गया तो हमारी गलती नहीं है.
वही तो, उसका ठिकाना भी नहीं.
अविनाशला फोन करेन मी.
वो तो बिल्कुल ही नहीं आने वाले. अब लगता है रात थोड़ा सा रहने मैं जाती हूँ.
हा आमचा चंदन, रिटर्न एक्सपर्ट टेक्निशियन.
एक्सपर्ट टेक्नीशियन
नंतर सुरेश.
गुस्से में,
तुम्ही दोघं भांडता कशाला?
क्योंकि हम दोनों की कभी बनती नहीं है.
टेन्शन आलं याला जायच्या आधीच.
मथुरा में
काय काय सामान पॅकिंग करायचं, काय काय नाही ते.
नहीं, इसको लोकेशन ही नहीं पता. पैकिंग का तो बाद
भाई, इधर जाके
लोकेशन अभी तुझे बताया ना.
में.
तिथं जाऊन हरवलं तर मंदार तू?
राणीच्या गावी जाईन डायरेक्ट. आणि तेरा गाव उधर से नजदीक है ना.
नहीं, कौन कौन जा रहा है वैसे?
मैं जा रहा हूँ, मेरे फ्रेंड्स जा रहे हैं.
फ्रेंड्स में कौन कौन?
दोस्त लोग.
दोस्त में कौन कौन?
दोस्त लोग.
दोस्त में नाम तो होगा.
हाँ, दोस्त में अ, उनके अ, अ,
फ्रेंड लोग.
हाँ हाँ, मम्मी.
मम्मी डैडी
<laughs> किती खोटं बोलतोय भाई हा, किती खोटं बोलतोय.
उनके साथ मैं जा रहा हूँ.
हाँ, तो किनके साथ जा रहे हो वही तो पूछ रहे हैं.
<laughs> मम्मी डॅडी के साथ जा रहा बोलतो.
लड़का लड़की गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड किसके साथ?
तुझे मैं फोटो भेजूंगा. फ्रेंड्स बोला ना, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड को नहीं है.
नहीं, कोई तो होगा ना, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड फ्रेंड्स में नाम तो होगा, लड़की लड़का.
ह्यांचं डिस्कशन काय संपणार नाही बाबा.
हाँ, नाम है नाम है विक्की, रोशन.
चला. आणि आता माझं घरातलं काम सुरू होणार, कपडे धुवायचे, भांडे वगैरे जे असेल ते. मॅडम आमच्या झोपल्यात. मी फ्रीज उघडलं तर स्वराने फ्रीजमध्ये बनवले चॉकलेट. ओ my God, असं बोलायचं का मी? स्वराने मला दिलंय सरप्राईज. मला काल सांगितलं होतं, मम्मी मला चॉको काय कोको बटर घेऊन ये. कोको बटर आणलं, हिने काय बनवलं ते कोको बटर तर बघूया जरा बायांनो. एक स्वरा खाऊन पण मोकळी झालेली बरं का. चॉकलेटी पण खाऊन मोकळी होती. अगं स्वरा, कधीतरी ती चॉकलेटची पाकिटं पण बाहेर फेकीत जा ग. सगळंच एकटीने नसतं खायचं, दुसऱ्यांसाठी पण ठेवायचं असतं. आता हे याच्यात बसू का टिक्की फिक्की? बर्फ बघ किती जमा झालाय.